Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
मन, बुद्धी व शांती जीवनासाठी योगा अंगीकारणे ही आजच्या काळाची गरज. मुख्याध्यापक आर.एम. पकाले. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना विविध कला जोपासण्याबरोबरच योगाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण व्हावा व धगधगत्या जीवनात विद्यार्थ्यांना मोबाईल बरोबर मन, बुद्धी, शांती मिळण्यासाठी योगा शिक्षण घेणे गरजेचे आहे, असे मत PM Shri Marathi सरकारी प्रायमरी शाळेचे मुख्याध्यापक श्री पकाले सर यांनी केले. ते आयोजित आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त कार्यक्रमात बोलत होते. 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त बोरगाव येथे अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळेत योगा दिन साजरा करण्यात आला. यामध्ये श्री विद्यासागर शिक्षण संस्था, के.एस. पाटील high school, Shri Harihant rural development संचलित सर्व शाळा, अहिंसा इंग्लिश मीडियम स्कूल, सरकारी प्रायमरी शाळेत आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. भारतात प्राचीन काळापासून योग कला अस्तित्वात आहे. विविध साहित्य, शालेय पाठ्यपुस्तकात देखील योगाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. योगा कला ही भारतीयांना मिळालेली एक पर्वणी आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणबरोबर योगा कला आत्मसात करावी, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.